राहाता येथील चेअरमन लस्सीच्या उत्तुंग भरारीनंतर शहरातील आणि परिसरातील नागरिकांच्या खास आग्रहाखातर वडेप्रेमींसाठी हॅट्रिक वडेवाला या दालनाचा अकरा ऑगस्ट रोजी मोठ्या दिमाखात शुभारंभ झालाय. धनश्री विखे पाटील यांच्या हस्ते उद्घाटनाचा दिमाखदार सोहळा पार पडला. युवकांचे प्रेरणास्थान वैभव ढूस, लाडकी बहीण योजनेच्या अध्यक्षा ज्योती बनकर, सुमन वाबळे, सोसायटीचे चेअरमन सुरेश गाडेकर, गणेश निकाळे, पप्पू बनसोडे तसेच फाउंडर ऑफ चेअरमन लस्सी आणि हॅट्रिक वडेवाला कृष्णा कासटकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडलाय. शेतकरी कुटुंबातील मुलगा कृष्णा याने चेअरमन लस्सीच्या माध्यमातून मोठं यश संपादन केलं. त्यानंतर आता हॅट्रिक वडेवाला या दालनाचं उद्घाटन होतंय. ही गोष्ट आपल्या सर्वांसाठी अभिमानाची आहे. यश मिळवण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. अशा यांच्या कार्याला मी सलाम करते आणि त्यांना पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा देत असल्याचं धनश्री विखे पाटील यांनी म्हटलं.
खरं तर खरंच कृष्णादादा व कासटकर परिवार या सगळ्यांचं खरंच खूप कौतुक करावं असं वाटतं की एका शेतकरी कुटुंबातून हे आलेली आहेत आणि त्यांनी ज्या पद्धतीने यश गाठलेलं आहे हे खरंच आपल्या सर्वांसाठी एक खूप चांगलं मोटिवेशन आहे. आपल्या सर्वांसाठी एक असं उदाहरण आहे की कष्ट प्रत्येकाला करावं लागतात, यशही मिळतं, पण ते कष्ट करून यश मिळूनही आपण आपल्या जमिनीवर राहतो, आपण आपल्या मोठ्यांना विचारतो आणि त्याचं यश आणि त्याचं कौतुक सगळेजण करतात, म्हणजेच हे खूप चांगली गोष्ट आहे. त्याच्यामुळं मी पूर्ण विखे पाटील परिवाराकडनं या कासटकर परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
महाराष्ट्रात चेअरमन लस्सीच्या जवळपास पासष्ट शाखा सुरू आहेत. यामध्ये कृष्णा याने चांगली भरारी घेतलेली दिसते. आपल्या स्वप्नांना उराशी बाळगून कृष्णा याने नवीन ब्रँड केला आहे. हॅट्रिक वडेवाला हा ब्रँडच्या शाखेसाठी मोठी मागणी होत असल्याचं वैभव ढूस यांनी सांगितलं.
उराशी बाळगून आता कृष्णा भाऊंनी एक नवीन ब्रँड उभा केला आहे, हॅट्रिक वडेवाला. तर याही वडेवालाच्या भरपूर साऱ्या शाखा मार्केटमध्ये जातील आणि खूप सारे नवे उद्योजक उभा राहतील अशी मी अपेक्षा करतो आणि याची मला शाश्वती नक्कीच आहे. जाता आता फक्त एवढंच सांगेल की कृष्णा भाऊ, तुम्हाला गणेशाची सिद्धी, चाणक्याची बुद्धी, शारदेचं ज्ञान, कर्णाचं दान, भीष्माचं वचन, रामाची मर्यादा, हनुमंताची ताकद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जाणतेपण आणि जगत जेतेपण तुम्हाला सुखी आणि समृद्ध व्यावसायिक आयुष्य जगण्यासाठी उपयोगी पडो आणि तुमच्या हातून हजारो उद्योजक घडो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
मी आलो आहे राहत्यामध्ये हॅट्रिक वडेवाला या नवीन व्यवसायाच्या उद्घाटन समारंभासाठी. तर याचे ओनर आहेत चेअरमन लस्सीवाला. हा ब्रँड ज्या व्यक्तीने उभा केला आहे, पासष्ट पेक्षा जास्त शाखा चेअरमन लस्सीच्या आहेत, आपले कृष्णा कासटकर. तर यांचा नवीन ब्रँड ओपन झाला आहे हॅट्रिक वडेवाला. तर जसा सहकार्य, जसं प्रेम, जसा प्रतिसाद तुम्ही.
चेअरमन लस्सीला दिला तसाच प्रतिसाद हॅट्रिक वडेवाल्याला सुद्धा द्या. आणि हो, आपली.
चेअरमन लस्सीच्या यशस्वी वाटचालीनंतर कृष्णा कासटकर या ग्रामीण भागातील तरुणाने मेहनतीने हॅट्रिक वडेवाला हा चविष्ट वडा ब्रँड चालू करून वडे शौकीनांसाठी ही पर्वणीच असून महाराष्ट्रभरात तरुण व्यावसायिक या ब्रँडची शाखा मोठ्या प्रमाणात सुरू करतील. त्याचप्रमाणे परिसरातील नवीन व्यवसाय उद्घाटन प्रसंगी विखे पाटील परिवाराच्या उपस्थितीमुळे तरुण व्यावसायिकांना ऊर्जा मिळत असल्याचं धनंजय सोनवणे यांनी म्हटलंय.
त्यांच्या स्वतःच्या ब्रँडचं जे उद्घाटन केलेलं आहे, कृष्णाबद्दल एक मित्र म्हणून एक सांगावंसं वाटतं की अथक प्रयत्नातून आणि असंख्य अडचणीतून मात करत त्यांनी आज त्यांचे हे दोन ब्रँड नावारूपाला आणलेले आहे.
नमस्कार, मी Krishna Kasarkar, founder of Chairman Lassi and Cafe. तर चेअरमन लस्सी अँड कॅफे हा ब्रँड मागच्या सहा वर्षापासून मार्केटमध्ये आम्ही रन करतोय आणि हा ब्रँड रन करत असताना मागच्या एक वर्षापासून आम्ही याच्या फ्रँचायझी पण दिल्या. तर महाराष्ट्रामध्ये जवळपास पा जवळपास बावीस जिल्ह्यांमध्ये पासष्ट पेक्षा जास्त शाखा आपल्या चेअरमन लस्सीच्या आहे. आणि हे काम करत असताना आम्हाला ह्या लोकांच्या माध्यमातून एक रिक्वायरमेंट नेहमी असायची की तुम्ही वड्याचा एक पण ब्रँड चालू करा. तर मागच्या एका वर्षापासून आम्ही त्याच्यावर काम चालू होतं आणि आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने आपण जो ब्रँड लॉन्च केला आहे हॅट्रिक वडेवाला, आज एवढा दिमागदार जे ओपनिंग झालं आहे. तर हा ब्रँड पण येणाऱ्या काही दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर याच्या पण तुम्हाला फ्रँचायझी बघायला भेटतील. ओके, तर आजचा हा दिमागदार सोहळा पार पडला, त्यासाठी सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील तसेच महाराष्ट्रातील युवकांचे प्रेरणास्थान माननीय वैभवजी धूत सर यांच्या उपस्थितीत हॅट्रिक वडेवाला उद्घाटन सोहळा संपन्न झाला. जो प्रतिसाद आम्हाला चेअरमन लस्सीला मिळाला तोच प्रतिसाद हॅट्रिक वडेवाल्याला मिळेल अशी अपेक्षा करतो.
या हॅट्रिक वडेवाला दालनाच्या उद्घाटा उद्घाटनावेळी शहरातील ग्रामस्थ तसेच बच्चे कंपनी मोठ्या संख्येने वडे खाण्यासाठी उपस्थित होते. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.